मुलाच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करत युवकाचा एक वेगळा आदर्श. बातमी येत आहे नांदेड जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम यांच्याकडून. देगाव कुराडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील युवक गंगाधर संभाजी कदम यांनी त्यांच्या शंभू गंगाधर कदम मुलाचा तिसरा वाढदिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव येथे शालेय साहित्य वाटप करून साजरा केला. आपण पाहतो, या काळामध्ये वाढदिवस म्हणलं की इतर ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला जातो, पण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या विचाराने आपल्या मुलाचा वाढदिवसाचा खर्च इतर ठिकाणी न करता जिल्हा परिषद शाळेमध्ये भव्य अशा प्रमाणामध्ये शालेय साहित्य वाटप करून करण्याचा निर्णय घेतला. एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवत सर्वांनी वाढदिवस साजरा करताना शाळा, अनाथाश्रम, वृद्धाश्रम या ठिकाणी साजरा करा, जेणेकरून तो खर्च व्यर्थ जाणार नाही, अशी भावना गंगाधर संभाजी कदम यांनी बोलून दाखवली. यावेळी गावचे सरपंच प्रतिनिधी DSP news लाईव्हचे अर्धापूर तालुका प्रतिनिधी बालाजी फुलारी, उपसरपंच संतोष भाऊ कदम, आदर्श तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव पाटील कदम, शालेय समिती अध्यक्ष कोंडीबा कदम, माजी उपसरपंच रामकृष्ण कदम, चेअरमन ज्ञानेश्वर कदम, माजी सरपंच भगवानदादा कदम, फौजी मारुतराव कदम, ग्रामपंचायत सदस्य यांची प्रमुख उपस्थिती लाभली. शाळेत मुख्याध्यापक श्री कसबे सर, शिक्षक सोन कांबळे sir, Wagwad sir, Kale sir, Pathak madam तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. मित्रपरिवारामधील गजानन कदम, आदिनाथ कदम, युवराज कदम, परसराम कदम, बालाजी किशन कदम तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.